परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या आदेशानुसार वसई तालुक्यात मीटर रिक्षा सेवेला आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत सुरुवात करण्यात आली. वसई रेल्वे स्टेशन लगतच्या एस टी बस डेपो परिसरात झालेल्या या उद्घाटन सोहळ्यात नागरिकांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. वसईतील वाढत्या लोकसंख्येमुळे दैनंदिन प्रवासात निर्माण होणारा ताण, वेळेची बचत तसेच पारदर्शक भाडे प्रणाली या सर्व घटकांचा विचार करून मीटर रिक्षा सेवा सुरू करण्यात आली आहे. या सेवेमुळे विद्यार्थी, महिला, नोकरदार, व्यावसायिक आणि सर्वसामान्य नागरिकांना सुरक्षित, सोयीस्कर व नियमनबद्ध प्रवासाची सुविधा उपलब्ध होणार आहे. पूर्वीप्रमाणेच शेअरिंग रिक्षा सेवा सुरू राहणार असून नव्या मीटर रिक्षांच्या समावेशामुळे प्रवासाचे पर्याय अधिक व्यापक, परवडणारे आणि सुलभ बनले आहेत. या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी स्थानिक नागरिक, पत्रकार बांधव भगिनी, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी तसेच स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत करत उत्स्फूर्त पाठिंबा दर्शविला. वसईतील वाहतूक व्यवस्थेला नवी गती व दिशा देण्यासाठी हा उपक्रम अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल, तसेच नागरिकांच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल घडवेल, अशी अपेक्षा आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी व्यक्त केली.